हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. मी अनिता, Anita creative fashion या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण डायरेक्ट कपड्यावर फोर टक ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. हे बघा, पेपर कापून कापून आपल्याला खूप कंटाळा येतो, त्यामुळे आपण आज डायरेक्ट कपड्यावर कशी कटिंग करायची ते आपण बघणार आहोत. हे बघा, मी एक मीटर अस्तर घेतलेला आहे कॉटनचा आणि हे आहे ब्लाऊज पीस. तर आता बघा, आपण डायरेक्ट कपड्यावर मापे कशी घे सॉरी ब्लाऊजवर मापे कशी घ्यायची ते बघणार आहोत. हे बघा, ब्लाऊजचे दोन्ही भाग दोन्ही बाजूचे हुक असे लावून घ्यायचे. हे बघा, आणि बॅक साईडने जो पाठीचा भाग असतो शोल्डरवरती टेप ठेवून उंची मोजून घ्यायची. बघा, उंची आहे साडेतेरा इंच आणि छातीचे माप कसे घ्यायचे हे बघा, जी आपली हुक हुक लावलेली बाजू असते त्या बाजूने गळ्याच्या बाजूने टेप ठेवून मोंढ्यापर्यंत सरळ मोजून घ्यायचे. हे बघा, नऊ इंच आलेला आहे, म्हणजे नऊ चौक छत्तीस, म्हणजे छत्तीसची छाती आहे. हे बघा, आता आपण उंची टाकून घेणार आहोत. उंची आहे साडेतेरा इंच आणि शिलाईसाठी एक इंच, म्हणजे मी साडे चौदा इंचावर उंची टाकून घेते. हे बघा, उंची टाकल्यानंतर शोल्डरचं माप मी साडेपाच इंचावर घेते. साडेपाच इंचावर शोल्डरचं माप टाकून घेतल्यानंतर आपण आता मोंढ्याचं माप घेणार आहोत. मोंढ्याचं माप साडेपाच इंचावर टाकून घ्यायचं आहे. छत्तीच्या छातीसाठी मी साडेपाच इंच मोंढा आणि साडेपाच इंच शोल्डर घेतलेला आहे. आता आपण जिथं मोंढा टाकतो तिथे स्टेप ठेवून छातीचे माप टाकून घ्यायचे. बघा, बरोबर सरळ असा टेप ठेवून घ्यायचा. आता आपली तयार छातीचे माप आहे नऊ इंच आणि आपल्याला मार्जिन द्यायचं आहे दीड इंच. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दोन इंच पण घेऊ शकता मार्जिन. हे बघा, मी दीड इंच घेतलं म्हणजे माझी जी ब्लाऊजची घडी आहे ती साडेदहा इंचावर आलेली आहे. हे पहा, आता आपण कमरेचं माप पण त्याचप्रमाणे टाकून घेऊया. वरती इथे साडेदहा इंच घेतल्यानंतर इथे पण साडेदहा इंचच घ्यायचं. हे बघा, आणि सरळ लाईन ओढून घ्यायची. आता एवढे माप टाकून झाल्यानंतर आपण आता गळा रुंदी घेणार आहोत. आता याचा गळा किती आहे बघा, बॅक साईडचा गळा नऊ इंचाचा गळा आहे.
नऊ इंच गळा असल्यामुळे मी अडीच इंचावर गळा रुंदी घेते. नऊ इंच गळा आहे तर आपण अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणजे साडेनऊ इंचावर गळ्याचं मार्जिन करणार आहोत. हे बघा, याप्रमाणे गळ्याची मापे टाकून घेऊन चौकोन ओढून घ्यायचा, आखून घ्यायचा आणि गळ्याचा गोलाकार देऊन घ्यायचा. हे बघा, आता आपण मोंढ्याचे मापे टाकणार आहोत. गळा जर नऊ इंचाचा असेल तर आपला बाहेरील मोंढा दीड इंचावर घ्यायचा. बघा, इथे टेप ठेवून टेप मध्यभागी दुमडून इथे एक मार्जिन करून घ्यायचं आणि इथे पण टेप ठेवून मध्यभागी मार्जिन करून घेतल्यानंतर हे बघा, आता आपल्या इथं छातीचं माप आहे नऊ इंच, त्यामुळे आपण हा जो आकार आहे तो इथून चालू करणार आहोत, सुरू करणार आहोत. हे बघा, याप्रमाणे गळ्याला सॉरी मुंढ्याला गोल आकार देऊन घ्यायचा याप्रमाणे. हा झाला आपला पाठीमागचा पाठीचा भाग. आता आपण आता याला कट करून घेणार आहोत. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही जर याप्रमाणे जर कटिंग केलं तर ब्लाऊज खूप फिटिंगला छान बसतं. आता मी इथं गळा कापून न घेता डायरेक्ट सरळ कापून घेते. बघा, आता हा झाला आपला पाठीमागचा भाग. आता आपल्याला पुढचा भाग काढायचा आहे ब्लाऊजचा. तर आपण काय करणार आहोत, हा जो पाठीमागचा भाग आहे तोच ठेवून घ्यायचा याच्यावरती. हे बघा, असाच्या असा ठेवून घ्यायचा. सेम तसाच ठेवून घेतल्यानंतर सर्व बाजूनी मार्जिन करून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे जसंच्या तसं, कुठेही काहीच वाढवायचं नाही. हे बघा, जसा आपला पाठीमागचा भाग होता त्याचप्रमाणे मी पूर्ण तसाच्या तसा इथे मार्जिन करून घेतलेला आहे. आता हा आपला पाठीमागच्या भागावरून आपण पुढचा बाजूचा भाग काढणार आहोत ब्लाऊजचा. हे बघा, आता आपला गळा रुंदी आहे अडीच इंच. आता ब्लाऊजचा बघा पुढचा पुढचा गळा किती आहे हा आपण मोजून घेणार आहोत. हे बघा, इथे शोल्डरवरती टेप ठेवून गळा असा गोल आकारात करून मोजून घ्यायचा. म्हणजे याचा गळा आहे सहा इंच आणि शिलाईसाठी अर्धा इंच, म्हणजे आपण साडेसहा इंचावर गळ्याचं मार्जिन करून घ्यायचं. हे बघा, आणि गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. कोणाला जर डीप गळा पाहिजे असेल तर ह्या बाजूने पाव इंच घेऊन आणि अशी क्रॉस लाईन ओढून आपण डीप गळा बनवू शकतो. हे बघा, आता आपला मोंढा होता साडेपाच इंच, म्हणून आपण परत इथं मोंढ्याचे आकार देऊन घेणार आहोत. हे बघा, चौकोन आखून घेतलेला आहे. आता हा आपला होता पाठीमागचा आकार दीड इंचावर आणि आता पुढचा आकार आहे तो अर्धा इंचावर, अर्धा किंवा पाऊण इंच घ्यायचा आणि याप्रमाणे आकार देऊन घ्यायचा. बघा, छान असा आकार आलेला आहे. हा भाग आपल्याला कट नाही करायचा, आता हाच भाग आपण कट करणार आहोत. आता बघा, हे फोर टक्स ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला खाली आपण पट्टी लावणार आहोत. क्रॉस पट्टी लावण्यासाठी याची क्रॉस पट्टी मोजून घ्यायची ब्लाऊजची. प्रत्येक ब्लाऊजची क्रॉस पट्टी ही वेगळी असते. हे बघा, याची अडीच इंच आहे तयार, तर आपण अडीच इंच क्रॉस पट्टी घेणार आहोत. अडीच तयार आहे तर आपण दोनच इंच घ्यायची इथे आणि ह्या बाजूने दोन इंच. हे बघा, आणि अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. सरळ लाईन ओढल्यानंतर आता आपल्याला इथे आपण हे ब्लाऊज फोर टक्स असल्यामुळे आपल्याला फोर टक्स मारण्यासाठी टक्स मारल्यानंतर हा कपडा असा गोळा होतो, त्यासाठी आपल्याला पुढच्या भागासाठी फक्त अर्धा इंच वाढवून घ्यायचं कमरेच्या बाजूने. हे बघा, कमरेच्या बाजूने अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. आणि उंचीमध्ये पण इथे अडीच इंचाची पट्टी होती क्रॉस पट्टी, तर मी दोनच इंच घेतलं, म्हणजे ऑलरेडी आपल्या इकडे पण अर्धा इंच जास्त वाढलेला आहे. जर आपण पेपरवर कटिंग केली तर उंचीमध्ये पण अर्धा इंच वाढवायचं आणि कमरेच्या बाजूने पण अर्धा इंच वाढवून घ्यायचं. आता बघा, आपण आता हे टक्स कसे मारणार आहोत ते मी सांगते. हा आपला टक्स पॉइंट आहे नऊ इंचावर, इथून चार इंच घ्यायचं आणि ते अडीच इंच, ह्या दोन इंच मध्ये काढून इथे मार्जिन करून घ्यायचं. आणि हा टक्स जो आहे हा तीन इंचावर आणि जो मोंढ्याच्या बाजूचा टक्स आहे तो साडेतीन इंचावर घ्यायचा मोंढ्यापासून सरळ, आणि कमरेच्या बाजूचा जो टक्स आहे तो साडेपाच इंचावर घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे हे आपलं पुढच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा मी कसं कट करते ते व्यवस्थित बघून घ्या. आता हा आपला पाठीमागचा भाग आहे, तर आपल्याला हा पुढचा भाग कट करायचा आहे. हे बघा, हे बघा, पुढचा भाग कट करायचा आहे. आपली ही बटनाची बाजू आहे त्या बाजूने पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ते कशासाठी, तर आपण जी पट्टी लावतो बटन पट्टी आणि काच पट्टी, त्यासाठी आपण हे घेणार आहोत घेणार आहोत. हे बघा, हा जो भाग आहे क्रॉस पट्टीचा हा आता आपण इथे कट करून घेणार आहोत. हे बघा, हे आपलं पुढच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. हा जो टक्स आहे आपला तो आपण अर्धा अर्धा इंचावर मारून घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे हा पण पाव पाव इंचावर घ्यायचा. हे सर्व बाजूचे छोटे छोटे टक्स मारून घ्यायचे. फक्त हा जो पुढचा टक्स असतो हा तो मोठा घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटिंग. हे मागच्या भागाचं. हे बघा, हे बरोबर आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं. जेव्हा आपण असे टक्स मारणार आहे तेव्हा हे बरोबर होऊन जातं. आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. हे बघा, बाहीचं कटिंग कसं करायचं, त्याची घडी कशी घ्यायची हे मी तुम्हाला सांगते. हे बघा, इथे टेप ठेवायचा, जो मोंड्याचा जो आकार दिलेला असतो इथे टेप ठेवून इथे आपल्या शोल्डरच्या लाईनीवर टेप ठेवायचा क्रॉसमध्ये. हे बघा किती आलंय, साडेसात इंच, आणि त्यामध्ये अर्धा इंच ऍड करून आठ इंचावर आपण स्लीवची घडी टाकणार आहोत. हे बघा, थोडंसं कमी आहे तर इकडे सरकून घेते मी. हे बघा, बरोबर आठ इंच आलेला आहे. आता आपली स्लीवची उंची आहे ती मोजून घ्यायची. हे बघा, स्लीवची उंची आहे सव्वा नऊ इंच, सव्वा नऊ आहे. तर आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजसाठी फक्त पाऊण इंच ऍड करायचं, म्हणजे दहा इंचावर दहा इंचावर लाईन ओढून घ्यायची. बघा, इथं मार्क करून घ्यायचं दहा इंचावर, आणि ह्या बाजूने पण दहा इंचावर मार्क करून घ्यायचं आणि असा आपला हा चौकोन आखून घ्यायचा. आता ही आहे ओपन बाजू, तर ओपन बाजूने बाजूने आपण हे मोंड्याचा आकार देणार आहोत. तर त्यासाठी मोंड्याचा आकार देण्यासाठी ह्या बाजूने तीन इंचावर मार्क करून घ्यायचं आणि इथे एक इंच.
आपण शिलाई मार्जिनसाठी दीड इंच घेतलेला आहे, तर आपण इथे पण दीड इंचावर मार्जिन करून अशी लाईन ओढून घ्यायची इथपर्यंत आणि ही पण एक इंच इंच इथपर्यंत. आता बघा मोंढ्याचा आकार द्यायचा द्यायचा आहे तर तो कसा द्यायचा आहे बघा, एकदम सोपा आहे. ह्या बाजूने दीड इंच आणि ह्या बाजूने जर एक इंच घेतला तर मोंढ्याचा आकार देण्यासाठी एकदम इझी पडतं. हे बघा आता खालच्या बाजूने आपण हा पुढचा मोंढ्याचा आकार देणार आहोत. बघा किती छान आकार आलेला आहे. हा झाला आपला बाहीचा मोंढ्याचा आकार देऊन. आता आपला दंडघेर मोजून घेणार आहोत आपण. हे बघा दंडघेर आहे पाच इंच, पाच इंचावर मार्जिन करून पुढे आपला आहे दीड इंच. म्हणजे आपण हे बघा याप्रमाणे आपण लाईन ओढून घ्यायची. ही जी आहे इथे आपली फिटिंगची शिलाई येणार आहे आणि हे जे आहे दीड इंच हे आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे. हे बघा आता हे झालं पूर्ण स्लीवचं कटिंग. मी आता तुम्हाला स्लीव कट करून दाखवते. हे बघा याप्रमाणे स्लीव्ह कट करायची. स्लीव्ह कट करून झाल्यानंतर इथे सेंटरला थोडीशी कट मारून घ्यायचा आणि इथे आपण इथे पण कट मारून घ्यायचा. ही आपली फिटिंगची लाईन आहे. बघा पूर्ण स्लीव्ह कट करून झाल्यानंतर सरळ करून घ्यायची आणि हा जो आपला आतमधला मोंढा आहे तो कट करून घ्यायचा. हे बघा हे आपलं स्लीवचं कटिंग झालेलं आहे. आता आपलं स्लीवचं कटिंग झालं, बॅक साईडचं झालं आणि पुढचं झालं. आता बघा इथे आपण ही जी पट्टी होती ही आपण दोन इंच कट केलेली आहे क्रॉस पट्टी. तर आपल्याला आता क्रॉस पट्टी कट करायची आहे. आता क्रॉस पट्टी कट करताना आपण त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन ऍड करणार आहोत. हे बघा हे आपलं साडेदहा इंच छातीच्या घडीचं माप. इथे आपण घेणार आहोत अडीच इंच आणि ह्या बाजूने तीन इंच, ह्या बाजूने अर्धा इंच आणि ह्या बाजूने एक इंच. हे बघा याप्रमाणे क्रॉसमध्ये आकार देऊन घ्यायचा आणि कट करून घ्यायची.
हे बघा, हे आपलं कटिंग झालेलं आहे पूर्ण ब्लाऊजचं. हे बघा, हा आपला आहे पुढचा भाग. ही अशी क्रॉस पट्टी येणार आहे इथे. हा आपला स्लीवचा भाग आणि हा आपला पाठीमागचा भाग. हे आहे आपलं पूर्ण फोर टकचे सर्व पार्ट. आता आपण हे पार्ट ब्लाऊजवर कट करून घेणार आहोत. हे आपलं अस्तरचं कटिंग होतं. आता बघा ब्लाऊजवर कसं कट करायचं ते मी दाखवते. ह्या ब्लाऊजला काही काट वगैरे नाही, पूर्ण प्लेन ब्लाऊज आहे कॉटनचा. हे बघा, ह्या बाजूने बंद, ह्या बाजूने ओपन भाग आहे हा, आणि ह्या बाजूने बंद. पहिले आपण पाठीमागचा पाठीचा जो पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आणि अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवून कट करून घ्यायचा. बघा, ब्लाऊज पीसला अर्धा इंच मार्जिन ठेवल्यानंतर आपण जेव्हा पार्ट जॉईन करतो तेव्हा आपल्याला सोपं जातं जॉईन करण्यासाठी, म्हणून मी सर्व बाजूने अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवूनच कटिंग करते. हे बघा, हा आपला पुढचा भाग, इथे आपली क्रॉस पट्टी. हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटिंग. आता आपण बाहीचं कटिंग करून घेणार आहोत. हे बघा, हा आपला उरलेला ब्लाऊज पीस आहे. हे बघा, हे आपण सर्व पार्ट कट करून अस्तरवर कटिंग करून आणि ब्लाऊजवर पण कट करून घेतलेला आहे. याप्रमाणे जर तुम्ही कटिंग केली तर ब्लाऊज फिटिंगला छान बसतं. बघा, तुम्हाला माझी कटिंग आणि स्टिचिंग जर आवडत असेल, ब्लाऊजचे डिझाईन जर आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.